तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो केळशीच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये. तर हे सगळे माझे मित्र आणि माझे भाव आहेत. तर आपण बघूया, आपला गाईड पण आहे आपल्यासोबत. माझा दादा ह्या मंदिराबद्दल त्याला थोडं जास्त काहीतरी माहीत आहे, तो आपल्याला एक्सप्लेन करेल कसं काय आहे ते. तर आपण चाललोय, एंटर करतोय.
जरा पाय धुवून जा रे थोडंसं.
हे आहे केळशीचं महालक्ष्मी मंदिर. तर पाय धुऊया आपण पहिल्यांदा, सगळ्यात पहिलं.
पाणी बघ किती गार आहे.
तर गाईड आपले बघूया आपल्याला कसे गाईड करतायत.
हाय.
पुरातत्व विभाग, पुरातत्व विभाग.
हा.
थोडक्यात माहिती सांगतो.
एक मिनिट आलोच. ठीक आहे, तू घेऊन जा ना तो पुढे.
गाईड पुढे गेले पहिले, गाईडला घाई वाटतं जास्त.
पॉज नाही होत त्याच्यात. अबे गाईड सोबत असतो की पुढे जातो?
आता तुम्ही बघितलं असेल काही दिवसापूर्वी इथे एक जत्रा भरते महालक्ष्मीची.
गाईड पुढे.
तर
मोठी असते ना ती?
ती जत्रा खूप मोठी असते, म्हणजे खूप प्रमाणामध्ये गर्दी असते. नाही ना म्हटलंच तरी 1000 5-6 हजाराच्या वरती पब्लिक असतो इकडे. तर रथ निघतो रथ, तर तो इथे रथ चढवतो आणि इथून डायरेक्ट महालक्ष्मीच्या मंदिरापर्यंत रथ निघतो. आणि ते सर्वांसाठी म्हणजे जेवणा बिवणाचं सगळे सोय असते.
मला वाटतं खूप बाहेरून पण लोक येतात इथे, नेते मेते मंडळी.
तर खूप जण येतात दर्शनासाठी. तरी आपण मंदिराच्या आतमध्ये पाहूया.
मंदिर पाहू शकता तुम्ही कसं आहे हे.
मंदिराचं घुमट आहे, तिकडे बाजूला तलाव आहे, ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवूया. तरी आपण दर्शन घेऊया मंदिराचं. या, हे मंदिराचा प्रवेश.
हे मंदिराचं प्रवेशद्वार. तर आपण आतमध्ये चाललोय. हा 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 असा फील आहे आतमध्ये.
इथे मंदिरामध्ये काका बसले असतात, काही असं देणगी वगैरे देणार असतात त्यासाठी किंवा काही माहितीसाठी सांगू शकते पण.
ओके,
आणि बाकी तिकडे साड्या वगैरे आहेत देवीला ज्या जत्रेमध्ये भेटल्या असतात, रथ असतो त्या टायमाला, तर त्या इकडे लावलेल्या आहेत.
चढाव चढावा चढावा म्हणून. हे काय लिलावासाठी असतात का?
कोणाला घ्यायचे असतात तर ते हे ह्या वर्षीचेच आहेत.
अच्छा.
आता जे काही दिवसापूर्वी झालं ना, हनुमान जयंती रथ निघतो तेव्हाचे आहेत.
अच्छा.
त्या असं साड्या लावलेल्या आहेत, कोणाला पाहायचं घेऊ शकता.
पाहू शकता.
त्या देवीला भेटल्या साड्या, देवीच्या साड्या आहेत त्या, अशा दुकानातून आणलेल्या म्हणजे असं देवीला चढवलेल्या असतात, देवीच्या अंगावरच्या साड्या आहेत.
ओके.
आणि इकडे वटीचं सामान आहे देवीच्या, ते तुम्ही पाहू शकता. एक नारळ आहे, एक खण आहे, सुपारी आणि अगरबत्ती तांदूळ आहेत.
इथे गर्दी असते का सीझन मध्ये?
सीझनमध्ये जत्रेच्या दिवशी तर इथे पाय ठेवायला जागा नसते अजिबात.
अच्छा.
खूप लांबून पब्लिक येतं, नाही म्हटलं तरी 7-8 हजाराच्या वरती पब्लिक असतो इकडे.
ओके. अच्छा.
पण ते पद्धतशीर असतं, सर्वांना दर्शन वगैरे व्यवस्थित भेटतो आणि म्हणून लोक आवडीने येतात इकडे दर्शनासाठी.
अच्छा. ओके.
या आपण पण दर्शन घेऊया.
तर आतमध्ये जाऊया आपण, देवी आईचं मंदिर बघूया आतमध्ये कसं आहे.
हे सोमेश्वर श्री परत आणि या तीन नाव आहेत देवीचे.
ओके. हा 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 ओपनच असतो काय?
हा कायम चौकाट ह्याची बांधकाम लाकडाची केलेली आहे आतमध्ये
मंदिराच्या गाभारा.
हा.
आणि वरती घुमट बनवले. हे पहिल्यापासून आहे तसंच आहे.
हम्म,
हा, म्हणजे स्टार्टिंगला मंदिर जेव्हा बनलं तेव्हापासूनच आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
इथे असं म्हणजे गरम असं काही नाही वाटत, वातावरण एकदम मस्त थंड असतो.
हा,
खूप पब्लिक येतो.
ते वाईब्स आहेत खूप. खूप छान असं वातावरण आहे ते. हे मला वाटतं आमच्या केळशीमध्ये खूप फेमस असं मंदिर आहे. मला वाटतं खूप लोक इथे येतातच, आले की दर्शन घेऊनच जातात. हे आमच्यासाठी खूप श्रद्धास्थान आहे आमचं.
इकडे एक विहीर आहे, ती विहीर म्हणजे काही असं मशीनीने नाही खोदलेली आहे.
त्यांना विचारूया. हे बघ, हे आहे ना पांडव काळातलं मंदिर आहे. तर मित्रांनो, हे आमच्या गावचं विश्वेश्वर मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता. हे असं बोललं जातं की पांडवांनी बांधलेलं हे मंदिर आहे म्हणून. खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे आणि हे पांडवांनी का बांधलेलं असं बोललं जातं. ह्याच्या बाजूलाच लागून अशी नदी आहे. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन. विश्वेश्वर प्रसन्न. तर आहे ना, इथे एक वैशिष्ट्य आहे, सांगतो मी तुम्हाला. हे बजरंगबलीचं मंदिर, बजरंगबली की जय. तर आहे ना, हे जे मंदिर आहे ना, इथला जो नंदी आहे त्याचं तुम्ही काम बघू शकता कसं आहे. एकदम कोरीव काम आहे आणि कसं पाहू शकता तुम्ही कसं भारी दिसतं एकदम. असं वाटतं की लाईव्ह आहे म्हणून.
हा सम्या, आपल्या प्रत्येक ट्रिपला एक ना एक ज्योतिर्लिंग होतच आहे, म्हणजे शंकराचं मंदिराचं.
आ हो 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 हो, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. हे बघ, ह्या नंदीकडे बघ कसं वाटतं बघ. ह्या असं हे जे नंदी आहे ना, ते बोलतात की अजून कुठेतरी एकाच ठिकाणी आहे, खूप लांब आहे असं बोलतात. I think मला वाटतं काशी विश्वेश्वर साईडला आहे कुठेतरी, मला प्रॉपर माहीत नाही, बट असं बोललेलं कोणतरी एकदा. गणपती बाप्पा. आतमध्ये आपली महादेवाची मूर्ती आहे आणि गावामध्ये जिंकलेल्या ट्रॉफीज आहेत या क्रिकेटच्या, क्रिकेट टुर्नामेंटमध्ये. ही पिंड आहे आणि इथे विष्णुदेवाची मूर्ती आहे.
इकडे पहिला पूर्ण जंगल होता सगळा.
आपण आलोय हॉटेल, काय आहे नाव काय? कालभैरव हॉटेलमध्ये आलोय. तर हे माझे भाऊ आणि सगळे मित्र आहेत. तर आपण इथे स्पेशल असं आहे ना, आपल्या इथे रस्सावडा इथला खूप स्पेशल आहे, तर ते खायसाठी आलो. मला वाटतं हे आमच्या इथं आम्ही ह्याला रस्सावडा बोलतो, पण आहे ना काही ठिकाणी मला वाटतं इथे लोक त्याला कटवडा म्हणतात. तर पाहू शकता तुम्ही कशी डिश आहे. तर आपण बघूया टेस्ट करून कशी आहे. कशी आहे?
एक नंबर.
एक नंबर. कशी आहे मित्रा?
मस्त, एक नंबर.
जबरदस्त ना?
एकदम भारी.
एकदम भारी ना? कसं आहे?
मस्त एकदम. तर वडा पाहिजे का?
हे वडा बिडा घ्या, तुम्हाला काय एक्स्ट्रा हवं.